चला सुरू करूया सहावा धडा, प्रकाशाचे अपवर्तन. सर्वात आधी प्रकाश म्हणजे काय याचा विचार करूया. प्रकाश म्हणजे एक ऊर्जेचा प्रकार आहे. सो प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय, प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय, याचे नियम कोणते हे जरा तुम्ही आठवायचे. मागच्या वर्षी आपण काही गोष्टी शिकलो होतो. सो साधारणपणे प्रकाश हा सरळ रेषेत प्रवास करतो हे आपण पाहिलेलं आहे. समजा आपण टॉर्च चालू केला, लेझर चालू केली, तर काय होतं, ते एका सरळ रेषेत जातं. पण कधी कधी काय होतं, प्रकाश हा थोडा त्याचा रस्ता बदलू सुद्धा शकतो, त्यालाच आपण अपवर्तन असं म्हणतो. तर आता त्यांनी तीन प्रकारचे पदार्थ सांगितलेले, पारदर्शक, अपारदर्शक, हो की नाही, आणि ज्याच्यामधून थोडा प्रकाश जाऊ शकतो असाही एक प्रकार आहे. तर निर्माण झालेल्या छाया स्रोताचे सापेक्ष असलेल्या वस्तूच्या स्थानामुळे कशा बदलतात यालाही आपण मागील इयत्तेमध्ये अभ्यास केलेला आहे. परंतु काही विशिष्ट परिस्थितीत प्रकाशाचे किरण वाकूही शकतात हेच आपण या धड्यामध्ये बघणार आहोत. तर त्यांनी काही गोष्टी करायला सांगितल्यात, काही कृती सांगितलेल्या आहेत. पहिली कृती जर बघितली तर पाण्याने भरलेला एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पेन्सिल टाकायची आहे आणि नंतर त्यात थोडं पाणी टाकायचं. तर तुम्ही बघू शकता ती पेन्सिल तुटलेली आपल्याला अर्धवट दिसते, पण ऍक्च्युली तसं काही झालेलं नाहीये. तर होतंय काय, तर प्रकाश त्याच्यातून जाताना एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जाताना थोडासा काय होतोय, बेंड होतोय, थोडासा त्याचा रस्ता बदलतोय. तर वरील दोन्ही कृतीमध्ये पाण्यातील पे-, पेन्सिलची जाडी वाढलेला दिसेल व कृतीत पाण्याच्या पृष्ठभागालगत पेन्सिल तुटलेली असल्याचे दिसेल. पण तसं काही झालेलं नाहीये. प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जेव्हा जातो तेव्हा त्याचं थोडंसं बेंडिंग होतं, त्याचा रस्ता थोडासा वाकतो, त्यालाच आपण अपवर्तन असं म्हणतो. तर दुसरी कृती आहे, एका धातूच्या भांड्यामध्ये पाच रुपयाचे नाणे ठेवायचे आणि हळूहळू तुम्ही दूर जायचे. तर ज्या ठिकाणी ते नाणे असेल <clears throat> हळूहळू तुम्हाला दिसेनासं झालंय तिथे थांबायचे, दुसऱ्या तुमच्या मित्राला किंवा तुमच्या घरातल्या कोणाला तरी पाणी टाकायला सांगायचं त्यात, मग तुम्हाला ते काचेचं नाणं, ते नाणं तुम्हाला दिसायला लागतं. आता ते धातूचं भांड आहे म्हणजे तुम्ही त्याच्या आरपार बघू शकत नाही, पण ते नाणं तुम्ही लांबून बघताय आणि त्यात पाणी टाकल्यानंतर ते थोडंसं वरती आल्यासारखं दिसतं आणि मग तुम्ही ते नाणं स्पष्टपणे दिसू शकता. तर प्रकाश हा नेहमी सरळ रेषेत जातो हे अगदी बरोबर आहे, पण हे कधी असतं, जेव्हा एका माध्यमाचा विचार करतो. प्रकाश एक अपा-, पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याचा मार्गक्रमणाची दिशा बदलते आणि यालाच आपण अपवर्तन असं म्हणतो.
आता तुम्ही ही कृती तुमच्या प्रयोगशाळेत करणार आहात. काय करायचंय ते इथे दिलेले आहे बघा. काचेची लादी घ्यायची, त्याचा बाह्य कडा आपण काढून घ्यायचे पेन्सिलच्या साहाय्याने, मग त्याला एक लंब काढायचा आहे. तिरकस तीन तीस अंशावरती तुम्ही एक तिरकस रेषा काढायची, इकडे दाखवलेलं आहे बघा. हा लंब काढला, ही तिरकस रेषा काढली आणि त्यानंतर हा प्रकाशाचा जो रस्ता आहे तो कसा बदललाय बघा. ही काच आहे आणि ही हवा आहे. हवेतून काचेमध्ये जाताना प्रकाशाचा जो रस्ता आहे तो थोडासा बदललाय. तर वरील कृतीमध्ये काचेच्या लादीतून प्रकाश दोन वेळा अपवर्तन होते बघा. आतमध्ये जाताना एकदा अपवर्तन झालंय, ते लंबाकडे झुकलेलं आहे आणि बाहेर जाताना दुसऱ्यांदा होतंय बघा. तर हेच इथे दाखवलेले आहे, हे तुम्ही प्रयोगशाळेत करणार आहात. तर ही काच घ्यायची, त्याचा तुम्ही आउटलाईन काढायची आणि ह्या तीस अंशावरती तुम्ही काढलेला हा किरण आहे आणि इथं तुम्ही दोन पिना लावायच्या आणि याच्या आतून तुम्ही बघायचंय आणि इकडे दोन पिना लावायच्या आणि मग तुम्हाला हे जो रस्ता आहे, जो प्रकाशाचा रस्ता आहे तो तुम्हाला दिसतोय बघा. काचेच्या माध्यमातून हवा माध्यमात जाताना त्या बिंदूपाशी तुम्ही हे तिरकस काढायचे आहे. आता अपवर्तनाचे नियम काय, नीट बघा. तर आपण कृती बघितलेली आहे, आकृती सुद्धा बघितलेली आहे. आपाती किरण आणि अपवर्तित किरण बघा इथं दिलेलं आहे. आपाती किरण कोणता आहे, हा जो आहे आत जाणार, त्याला आपण आपाती किरण म्हणायचं. अपवर्तित किरण जो या बाजूला आलेला आहे तो अपवर्तित किरण. तर ते कसे आहेत बघा, ते विरुद्ध बाजूला आहेत, लंबाच्या स्तंभिकेच्या विरुद्ध बाजू, एक ह्या बाजूला आहे, एक त्या बाजूला आहे. अपवर्तित किरण स्तंभिकेच्या एका प्रतलात असतात. प्रतल, प्रतल तुम्हाला माहिती आहे, हे एकच प्रतल आहे. दिलेल्या माध्यमाच्या जोडीकरिता हवा व काच साइन I आणि साइन आर चे गुणोत्तर हे स्थिर असते. इथे आपण बघितलेलं आहे, आय हा आपाती कोन आहे आणि आर जो आहे तो अपवर्ती कोन आहे. नाव लक्षात ठेवा, आपाती कोन, अपवर्तित कोन. परीक्षेमध्ये हे दोन विचारले जातात. लॉज ऑफ रिफ्रॅक्शन, त्याला अपवर्तनाचे नियम असे म्हणतात. हे खूप वेळा विचारलेला प्रश्न आहे, महत्वाचा आहे. आणि अपवर्तनांक म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय, हा स्थिरांक आहे बघा. Sine I upon sine R हा स्थिरांक आहे. हा कुठल्याही जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा आपण हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढू शकतो. वेगवेगळ्या माध्यमाकरिता एकाच माध्यमासाठी वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाश किरणांचे अपवर्तनांक वेगळे असतात. निर्वातीच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांका निरपेक्ष अपवर्तनांक असं म्हणतात.
माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक अवलंबून असतो. आता इथं एक टेबल दिलेला आहे, हा टेबल नीट बघा. त्याच्यामध्ये हवा जी आहे त्याचा अपवर्तनांक एकदम कमी आहे आणि हा जो हिरा आहे त्याचा सर्वात जास्त आहे. परीक्षेमध्ये विचारतात की कोणत्या पदार्थाचा अपवर्तनांक सर्वात जास्त आहे, तर तो त्याचं उत्तर हिरा असणार आहे. तर समजा आपण इथे एक सूत्र तयार करूया, अपवर्तनांक करायचा आहे. एक नीटा याला म्हणतात, एन सारखा दिसतोय पण तो नीटा असतो, आणि दोन. तर पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही वन आणि दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही टू यांचं आपण गुणोत्तर घेतलं तर आपल्याला अपवर्तनांक हा मिळत असतो. तर दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात जर लिहायचं झालं तर हे असं लिहिता येईल. हा एक फॉर्म्युला आहे, सूत्र आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं. आता इथे काही नियम दिलेले आहेत. जेव्हा आपण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाणाऱ्या प्रकाशाचं आपण ते रे डायग्राम याला म्हणतात, हे जेव्हा आपण ड्रॉ करतो, हे आपण जेव्हा आपल्या वहीमध्ये ड्रॉ करतो तेव्हा काय करायचंय, काही नियम आहे. वेगवेगळ्या माध्यमात प्रकाशाचे अपवर्तन कसे होते. जेव्हा प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जातात तेव्हा ते स्तंभिकेकडे झुकतात. हे बघा इकडे दाखवलेले, हे विरल माध्यम आहे हवा आणि घन माध्यम आहे. तर जेव्हा हे जातात तेव्हा ते काय करतात, स्तंभिकेकडे झुकतात. जेव्हा प्रकाश किरण घन माध्यमातून विरल माध्यमात जातात तेव्हा तो स्तंभिकेपासून दूर जातो. हे बघा इकडे हे दूर गेलेले. त्यानंतर समजा तो सरळ आला तर तो सरळच जाणार. प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमाच्या सीमावर लंब रूपाने आपत्ती असतो असलेल्या त्याचा दिशा बदलत नाही. हे बघा, हे लंब आला तर ह्याची दिशा बदलत नाही. इथे बघा, जेव्हा प्रकाश किरण घन माध्यमातून विरल माध्यमात जातो तो स्तंभिकेपासून दूर जातो. हा दूर चाललाय आणि हा स्तंभिकेकडे चाललाय आणि हा कसा चाललाय, सरळ चाललाय, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. आता याचा उपयोग काय, विज्ञानाचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी उपयोग आहे, म्हणून तर हे सगळे धडे तुमच्या पुस्तकात टाकलेले आहेत. तर सर्वात पहिले ताऱ्यांचे लुकलुकणे. असं का होतं की उन्हाळ्याच्या वेळेस रस्त्यावर वाळवंटात पाणी साचल्यासारखं दिसतं, पण ऍक्च्युली तिथे काहीच नसतं. तुम्ही युट्यूबवर जर बघितलं तर तिथे तुम्ही टाईप करून बघा, तुम्हाला हे दिसेल मृगजळ. तुम्ही इथे खाली दाखवलेलं आहे मृगजळ कशामुळे तयार होतं ते. होळीच्या वेळी ज्वलनाच्या वेळेस पलीकडे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर ते वस्तू हलताना दिसतात, पण ऍक्च्युली तिथे काय हलत नसतं. तर स्थानिक वातावरणाच्या प्रकाशाच्या अपवर्तनावर थोड्या प्रमाणात परिणाम होत असतो. इथे दाखवलंय बघा, थंड हवा आहे, गरम हवा आहे. आता या थंड हवा आणि गरम हवेचा अपवर्तनांक वेगवेगळा आहे आणि त्यामुळे काय होतंय, प्रकाशाचं अपवर्तन होतंय. आणि तुम्हाला काय दिसतंय की आकाशाचं जे प्रतिबिंब आहे ते खाली जमिनीत दिसतंय. तुम्हाला वाटतं की इथे काहीतरी निळं निळं आहे, पाणी आहे, तुम्ही तिकडे जाऊन बघता तर तिथे काहीच नसतं. तर आकृतीत दाखवल्याप्रमाणे दूरवरील वस्तूकडे येणारा प्रकाश किरण त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून असल्यासारखं भासतं. यालाच आपण मृगजळ असं म्हणतो. दुसऱ्या उदाहरणात बदलत्या अपवर्तनांकामुळे बदलणाऱ्या प्रकाशाचे किरण दिशेमुळे होळीच्या ज्वलना पलीकडील वस्तू या अस्थिर आहेत, हलताना दिसतात. आता त्याचे आणखी काही परिणाम आहेत, त्याच्यामध्ये ताऱ्यांचे लुकलुकणे पण आहे. आता जर तुम्ही इथं बघितलं तर आभासी स्थिती आणि वास्तव स्थिती. हा सूर्य आहे, ही आपली पृथ्वी आहे, आपण पृथ्वीवरून सूर्याला बघतोय. तर ही क्षितिज समांतर रेषा आहे, ही क्षितिजाची रेषा आहे, म्हणजे ह्याच्या खाली सूर्य आहे. अजून सकाळ झालेली आहे, सूर्य उगवलेला नाहीये, पण तो आपल्याला आधीच दिसतो. का बरं? कारण हे सूर्याचे जे प्रकाश किरण आहे ते इथून आले की ते अपवर्तन, त्यांचं अपवर्तन होतं आणि तुम्हाला काय वाटतं की इथेच सूर्य आहे, पण ऍक्च्युली तिथे काहीच नाहीये, पण तुम्हाला तसा आभास होतो. आभासी स्थिती म्हणून तो शब्द आभासी शब्द तिथे टाकलेला आहे. त्यानंतर ताऱ्याची सुद्धा तुम्हाला आभासी स्थिती दिसते. हे तारा आहे आणि हे आभासी स्थिती आहे. लांबून येणारे प्रकाश किरण जेव्हा आपल्या वातावरणामध्ये येतात तेव्हा तिथे अपवर्तन होते आणि त्यामुळेच त्यांची दिशा आपल्याला बदलताना दिसते. दोन मिनिटं आधी आपल्याला सूर्य दिसतो, दोन मिनिटं आधी. ताऱ्याची आभासी स्थिती स्थिर नसून किंचितशी बदलत असते. याचे कारण म्हणजे हवेचे सतत होणारी हालचाल. आता हवेमध्ये कंटिन्युअसली हालचाल होती, तापमान बदल होते, वारा इकडून तिकडे जाते, त्याच्यानंतर छोटे छोटे त्याच्यामध्ये धुळीचे कण आहेत. असे सगळे कारणांमुळे काय दिसतं आपल्याला, त्याची स्थिती स्थिर दिसत नाही. ग्रह आपल्या लुकलुकताना दिसत नाही, याचे कारण म्हणजे ते ताऱ्यापेक्षा थोडे जवळ आहे आणि अनेक बिंदूंचा समूह आहे. इथे दिले बघा, वातावरणातील बदलत्या स्थितीमुळे काही बिंदू अधिक तेजस्वी आणि काही कमी तेजस्वी असले तरी एकूण सरासरी प्रखरता त्याची एकसारखी राहते. लक्षात ठेवा, परीक्षेत विचारलं जातं, तारे लुकलुकतात पण ग्रह लुकलुकत नाही, त्याचं काय कारण? त्याचं कारण इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर दोन मिनिटं आधी आपल्याला सूर्य उगवताना दिसतो, दोन मिनिटांनंतर सुद्धा तो दिसतो, त्याचं कारण म्हणजे अपवर्तन. आता अजून एक गोष्ट इथे आपल्याला शिकायची ती म्हणजे डिस्पर्शन ऑफ लाईट, प्रकाशाचे अपस्करण. हे बघा इथं बघू शकता तुम्ही अपस्करण. तर सूर्यप्रकाश जो आहे तो पांढरा प्रकाश आहे, पण त्याचे सात रंग त्याच्यात दडलेले आहेत, ते सेपरेट होतात या प्रिझमच्या साहाय्याने. बघा प्रिझम, लोलक, त्याला लोलक म्हणायचंय प्रिझम. तर कंपासमध्ये प्लास्टिक पट्टी घेतली आपण, आकाशात बघितलं, सूर्यप्रकाशामध्ये तुम्हाला सात रंग दिसतात. प्रकाश विभक्त होतो, विभक्त म्हणजे त्याचे वेगवेगळे रंग होतात. इथे दिले बघा, तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा, असे तुम्हाला सात रंग त्याच्यामध्ये दिसतात. प्रकाश हा विद्युत चुंबकीय प्रारण आहे. विद्युत चुंबकीय प्रारण असं त्याला नाव दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तरंग आहे आणि त्यांची लांबी किती आहे? चारशे नॅनोमीटर ते सातशे नॅनोमीटर. एक नॅनोमीटर म्हणजे किती हो? तर एक नॅनोमीटर म्हणजे ten raise to minus nine metre. अतिशय छोटा, अतिशय छोटा, डोळ्याला दिसणारच नाही इतकं छोटं त्याच्या तरंग आहेत. प्रकाश हा एक प्रकारचा प्रारण आहे, त्याच्यामध्ये तरंग आहे आणि त्या प्रत्येक तरंगाची काय वेगवेगळा रंग आहे. निर्वात पोकळीमध्ये सगळ्यांचा लहरींचा वेग सेम असतो, पण जेव्हा ते आपल्या माध्यमामध्ये येतात म्हणजे काचेमध्ये, पाण्यामध्ये, तर त्यांची स्पीड बदलते, त्यांचा जो वेग आहे तो बदलतो. तर पदार्थ माध्यमात प्रकाश आल्यानंतर आपल्या घटक रंगात पृथक्करण होणे यालाच आपण अपस्करण म्हणतो. परीक्षेत विचारतात अपस्करणाचं हे डेफिनेशन आहे, लक्षात ठेवा. तर प्रिझम मध्ये आपण टाकल्यानंतर हे सात रंग आपल्याला दिसतात. ह्याच्यात एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की जांभळा रंग सर्वाधिक वळतो. परीक्षेत विचारतात तर सर्वाधिक वळलेला रंग कोणता, तो जांभळा, आणि सर्वात कमी जो आहे तो लाल. त्यामुळेच तुम्हाला माहिती आहे की जे डेंजर सिग्नल्स आहेत ते लाल रंगाचे असतात. लांबून तुम्हाला लाल रंग जो आहे तो स्पष्टपणे दिसतो. पुढचा प्रकार आहे ते म्हणजे आंशिक आणि पूर्ण आंतरिक परावर्तन. आता मी हे सगळं पटपट शिकवतोय, पण तू तुम्ही घरी वाचायचं आहे, परत परत वाचायचं आहे, हळूहळू ते कळायला लागतं. नवीन शब्द आहेत, नवीन संकल्पना आहेत, वाचल्यानंतर ते हळूहळू तुम्हाला कळणार आहे. तर जेव्हा प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात जातो, मार्गक्रमण करतो, तेव्हा त्याचे अपवर्तन होते. आता अपवर्तन होताना बघा इथे दाखवलेले. आता हे कसं होते बघा, एक वेळ अशी येते की तो प्रकाश बाहेर जातच नाही. या प्रकाशात घन माध्यमातून विरल माध्यमात जात असताना स्तंभिकेपासून तो दूर जातो. एक वेळ अशी येते की तो बाहेर जातच नाही. आयची विशिष्ट मूल्यासाठी आयची किंमत नव्वद अंश होते आणि ते क्रांतिक कोन म्हणजे क्रिटिकल अँगल आपण त्याला म्हणतो. मग पुढे येणारा जो प्रकाश आहे तो आतल्या आत अपवर्तन होतं, रिफ्लेक्ट होतो, परावर्तन होतं त्याचं, आणि तुम्हाला तो प्रकाश आतल्या आत दिसतो. आता इथे जर दाखवलं तर इथे त्यांनी पुढचा प्रकार सांगितलाय तो म्हणजे इंद्रधनुष्य. हे शेवटचा भाग आहे. परीक्षेत हा तीन मार्काला प्रश्न विचारला जातो, इंद्रधनुष्याची निर्मिती कशी होते. या डायग्राम मध्ये बघा इंद्रधनुष्याची निर्मिती कशी होते. प्रकाश आत गेलेला आहे, पांढरा प्रकाश आहे सूर्याचा. नेहमी प्रकाशाचे किरण मागच्या बाजूने येतात, ते तुम्ही पुढे बघू शकता मग इंद्रधनुष्य. त्यानंतर अपवर्तन झालेले आहे, अपस्करण झालेले आहे, परावर्तन झालेलं आहे. बघा तर अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन, तीन गोष्टी आहेत बघा. अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन या तिन्ही घटकांचा एक साथ झाल्यानंतर हा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. तो म्हणजेच आपलं इंद्रधनुष्य इंद्रधनुष्याची निर्मिती. पाण्याचे अगदी लहान थेंब छोट्या लोलकाप्रमाणे कार्यरत असतात. जेव्हा वातावरणातील पाण्याच्या लहान थेंबामुळे प्रकाश किरण जेव्हा प्रकाश करतो तेव्हा पाण्याचे थेंब सूर्यप्रकाशाचे अपवर्तन अपवस्करण घडून आणतात. नंतर थेंबाच्या आतमध्ये आंतरिक परावर्तन होते व शेवटी थेंबही बाहेर येताना तुम्हाला दिसतात. तर ते प्रकाश आल्यानंतर तुम्हाला सप्तरंगी इंद्रधनुष्य हा पाहावयास मिळतो. तर हा धडा परत परत तुम्ही वाचा, तुम्हाला हळूहळू या गोष्टी कळतील आणि नंतर मग आपण बघूया. धन्यवाद.